Hello and welcome back to our YouTube channel. तर आज आई आणि मी चाललो आहे बाहेर. अँड येस, आज वुमन्स डे सुद्धा आहे. सो <laughs> वुमन्स डे असला तरी घरातली कामं काही संपत नाही. सॅटर्डे आहे. सॅटर्डे म्हटलं की माझी दिवस आठवडाभराचे कपडे आणि बाकीची कामं, घर बीर आवरणं, ते सगळ्या गोष्टी चालू असतात. आणि आईंना स्वयंपाक <laughs> सुटतच नाही, म्हणजे बायकांना कामं सुटतच नाही. वुमन्स डे असू दे, कुठलाही डे असू दे, बट ठीक आहे, <laughs> पार्ट ऑफ लाईफ आहे, करावंच लागतं.
कुठलाही डे असू दे.
अँड येस, आपले जे म्हणजे पुरुष आहेत, आमच्या घरातले तरी ऍटलिस्ट जे पुरुष आहेत ते प्रत्येक, असं नाही की वुमन्स डेलाच, पण बाकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा आम्हाला खूप रिस्पेक्ट करतात. सो आम्हाला वुमन्स डे असा वुमन्स डेच्या दिवशी सेलिब्रेट केला पाहिजे असं काही <laughs> अपेक्षा पण नाहीये, कारण काय प्रत्येक दिवस हा आमच्यासाठी वुमन्स डेच असतो आणि तेच जास्त महत्वाचं असतं. सो आता आम्ही निघालोय बाहेर, कारण काय आईंना थोडीफार शॉपिंग करायची आहे. सो त्यासाठी आम्ही चाललोय. ते करून आल्यानंतर मग बघू पुढे काय होतंय ते.
लड़की लग रही है, देखिए.
लड़की लग रही है.
वो क्या बोलते हैं वो उसको?
आज हमारा पार्टी है वुमेन्स डे का, इसलिए बाहर जा
हीरोइन.
अच्छा, कितनी मस्त है, देख रही है.
रही मैं.
हाँ, हीरोइन दिख रही है ना एकदम.
हीरोइन ना.
हाँ.
पावती देते उर्मिला आपल्याला, हिरोईन दिसते असं.
नाही, खरंच छान दिसतंय.
Thank you, thank you.
मला लाईटिंग मध्ये बघू दे.
आज सबको लगेगा ये कुछ भी किधर ध्यान नहीं लगाती है. ये ऐसी लग रही है.
ऐसी लग रही है.
हाँ, ये ऐसे मजे से बैठ के खाती है, ऐसा लग रही है.
ते म्हणजे की तुम्ही असं दिसतंय आज की काय काय बायका असं ना काय काम नाही करत, मस्त मजे से बैठ के खाएगा, वैसा लग रहा है, हीरोइन जैसा.
हाँ, ऐसे लग रही है आज बैठ के खाने वाली आज.
रोज काम करताना बघते ना ती तुम्हाला.
रोज काम करताना बघते ती, हा, म्हणून तिला आज असं वाटतंय.
सो आईंची किटी पार्टी आणि आई चालल्यात आता. आणि त्यांची आज थीम होती स्कर्ट आणि टॉपची, म्हणून त्यांनी घातलंय. छान दिसतंय,
Thank you, thank you.
मस्त. चला, सो मी आईंना चालली आता त्यांच्या किटी पार्टीला सोडायला. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे एवढी आमची जी शॉपिंग चालू आहे ती चालू आहे एका फॅमिली ट्रिपसाठी, जे की लवकरच आम्ही जाणार आहोत. तर कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत, कोण कोण जाणार आहे, सगळ्या डिटेल्स तुम्हाला मिळतीलच काही दिवसांमध्ये जेव्हा आम्ही निघू त्या वेळेला. सो नेक्स्ट वीक मध्येच प्लॅन आहे. सो स्टे ट्यून, बघा आम्ही कुठे चाललोय ते. चलो, बाय बाय.
Bye बेटा, नीट जा बेटा.
हो हो.
सो आईंना ड्रॉप केला आणि आता मी जाते घरी.
सो आज आहे विकेंड आणि आज आहे विमेन्स डे. माझ्याकडून सर्व विमेनला, जे आमची ऑडियन्स आहे, जे बघते आहे, आणि प्राचीला, प्राचीच्या मॉमला, माझ्या आईला, सर्वांना आमच्याकडून माझ्याकडून विमेन्स डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अँड बट आज मी प्राचीवरती जागती करतोय, कारण का भले आज विमेन्स डे आहे पण मी प्राचीला गाडी चालवायला लावलेली आहे.
ती जाती मला तर बिलकुल वाटत नाही, कारण काय वुमन्स डे सूरजने सकाळीच आमच्या दोघींना पण सुद्धा विश करून टाकलाय. सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा त्यांनी ते विश केलंय. आणि ही जाती मला बिलकुलच वाटत नाही की मला गाडी चालवायला लागते. बट मला एवढं उलट चांगलं वाटतंय की वुमन्स डेला विश नाही केलं तरी चालेल, पण तुमच्या आयुष्यामध्ये जी बाई आहे, जी व्यक्ती आहे ना, आई, बहीण, मुलगी किंवा बायको कोणी जरी असेल तरी तुम्ही जर तिला इंडिपेंडंट बनवताय, तर मी तिला गाडी चालवायला शिकवताय, तुम्ही तिला कुठला तरी बिझनेस चालू करायला मोटिवेट करताय, कामामध्ये मोटिवेट करताय, घराच्या कामामध्ये हेल्प करताय. सो काही जरी करताय तुम्ही तर जिंकलाय तुम्ही. <laughs> तुम्हाला वुमन्स डेला एक्स्ट्रा अजून काय करायची गरजच नाही असं मला वाटतंय. आणि माझ्या नवऱ्याने खूप केलेलं आहे, मला गाडी शिकवली आहे, मला इंडिपेंडंट बनवलेलं आहे, सगळ्या गोष्टी स्वतःच्या स्वतः करायला जो मोटिवेट करतो ह्याच्यापेक्षा अजून जास्त काहीच नाही पाहिजे नसतं.
पण आता प्राची एवढी प्रो झाली आहे ना, तुम्हाला खरं सांगतो की बिंदास, म्हणजे मी तर कधी पण म्हणजे मोस्टली 99% ऑफ the time जेव्हा पण आम्ही होंडा सिटीमध्ये असतो, मी खूप क्वचितच म्हणजे एखाद दोन वेळ आउट ऑफ 100 टाइम्स प्रॉब्ली मी गाडी ड्रायव्हिंग सीटवर बसतो, नाही तर प्राचीलाच चालवू देतो. कारण की आता मला एवढा फुल कॉन्फिडन्स आहे की प्राची खूप व्यवस्थित चालवते, तर काहीच वाटत नाही, म्हणजे प्रो ड्रायव्हर आहे.
<laughs> सूरज रॅश ड्रायव्हर.
हा, आणि थोडी रॅश ड्रायव्हर सुद्धा आहे, म्हणजे ओव्हर स्पीडिंग, खूप ओव्हर स्पीडिंग करते ती, बराच वेळ करते, मला बिलकुल आवडत नाही आणि ती गोष्ट मी बराच वेळ तिला टोकलेलं आहे. आणि स्पेशली जेव्हा आम्ही दोन वेगळ्या गाडीत असेल तर बऱ्याच वेळ असं झालंय की मी दुसऱ्या गाडीमध्ये आहे आणि प्राची माझ्या बाजूने मला ओव्हरटेक करून पूर्ण स्पीडमध्ये चालली आहे, आणि ते पण विनाकारण.
धूम मचाले. नाही, पण ओव्हर स्पीडिंग नाही करत, हळूहळू चालवते, एवढे फास्ट नाही चालवत, पण मला आवडते चालवायला.
सो आता आम्ही चाललो आहे Panvel ला, आणि Panvel ला जाण्याचं असं कारण आहे की निखिलचं जे घर आहे, निखिलचं, प्राचीचं, मम्मीचं,
आणि आता ऐश्वर्याचं पण.
आता ऐश्वर्याचं पण घर आहे ते, तर त्याचं I mean एक खूप मोठे मोठ्या स्टेप्समध्ये ते कम्प्लीट झालेलं आहे. अँड I think almost म्हणजे फिनिशिंग स्टेजेसवरतीच आहे. प्रॉब्ली फर्निचर बाकी आहे ना, फर्निचर बाकी आहे, बट सिव्हिल वर्क जे आहे ते ऑलमोस्ट कम्प्लिशनवरती आहे. तर आम्ही चाललोय आज ते बघायला आणि तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही की कसं म्हणजे ॲक्च्युली कसं आपण विचार करतो आणि ते कसं एक्झिक्यूट होतंय ते. अँड म्हणजे आपण म्हणजे जे विचार केलेले आहे अँड त्या हिशोबाने आपण गोष्टी ठरवतो आणि ते जेव्हा एक्झिक्यूट होतं म्हणजे ते खूप छान तयार होऊन आलेलं आहे. मला जेवढं
आणि खूप मस्त झालेलं आहे. म्हणजे जेवढं मी व्हिडिओज मध्ये बघितलंय, मागच्या आठवड्यामध्ये आम्हाला बिलकुल पण वेळ नाही मिळाला दादाच्या एंगेजमेंट नंतर Panvel ला जाण्याचा आणि कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष घालण्याचा. पण आम्ही आज ते बघणार आहे ना, आम्हाला दादानी व्हिडिओ कॉल करून ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत, पण आम्हाला ऍक्च्युअल मध्ये बघायचंय आता ते कसं दिसतंय ते. कारण काय फायनल स्टेज मध्ये आल्यानंतर जी गोष्ट आहे, जेव्हा आपलं पण घर सुद्धा फायनल स्टेज मध्ये आलेलं आहे तेव्हा पण किती सुंदर वाटत होतं ना, आणि ती एक्साइटमेंटच वेगळी असते.
हो खूप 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 सुंदर वाटत.
सो लवकरच दादाचं घर सुद्धा बघायला मिळेल आणि दादाचं दुकान सुद्धा बघायला मिळणार आहे. आज असेल तर आपण दाखवू ते सुद्धा.
आज हा आज दुकान दुकान रेडी आहे ना? I guess दुकान ऑलमोस्ट रेडी आहे.
almost ready आहे.
तर आज जर ओपन असेल तर आपण ते बघूया आधी आणि घर सुद्धा बघूया की म्हणजे आज कसं तयार झालेलं आहे ते.
सो पहिल्यांदा जेव्हा तुम्ही बघितलेलं तेव्हा काहीच बनलेलं नव्हतं आणि आता बघा,
हो.
मम्मीला पण बोलवलं आणि दादा पण इथे. जाऊया, पण आता चढावं लागेल. काय बघतोय? अरे
हम्म.
पण लागली
अगं इकडेच आहे हे नाही,
नाही वरती 300 एक हा अजून वरती. हॅलो,
अरे इकडेच आहे.
मस्त वाटतंय एकदम. मस्त झाले ना? मस्त एकदम. छान आहे.
है ना?
मोठं वाटतं पण एकदम.
लादा हे लादा ना, आणि या साईजमुळे जास्त छान वाटतंय.
टॅरेसला पण लावलं.
इथे बघ, आतमध्ये पण झालं.
खुश का?
हो, एकदम खुश.
आयशूला विचारू, आयशू खुश का?
येस, मस्त.
तुझं आता नवीन घर हेच लग्नानंतर.
येस,
आता क्लिनिकवर चालली आहे का जाऊन आली?
आता क्लिनिकला 6 वाजता.
6 वाजता.
हा, मग मी आता ही शोधत होती तू कधी येते कधी येते, तू याला लेट केलं. Happy women's day.
Thank you, माझी फेवरेट आहे.
हो ना, म्हणून मी ती आणलं.
Thank you. Happy women's day तुला पण. तुला भेटलं का?
मग मम्मीला पहिले, तुला नंतर.
दिलं तुला कोणी दिलं?
तुम्ही दिलं का?
Women's day.
Ladies day. तू दिलं?
हा, चुकीचं करते का?
तू असं आहे ना, हे चुकीचं आहे तुझ्या, हे एक्सपेक्टेशन वाढवतोय तू, मला फसवतोय.
एक्सपेक्टेशन वाढवून ठेवते का?
तुम्ही दोघांनी काय सुरू केलंय नवीन?
नया है वह, करता नहीं है उसको.
एक्सपेक्टेशन सेट करता. जाऊ दे, नवीन नवीन करते. सो आता आमची गँग चालली आता Panvel फेमस वडापाव खायला.
खूप फेमस आहे इथला वडापाव.
सो फायनली आम्ही घरी आलो आहेत आणि जसं तुम्ही बघितलं, निखिलचं घर ऑलमोस्ट म्हणजे ॲटलिस्ट सिव्हिल वर्क तरी झालेलं आहे.
दुकानाचं शटर डाऊन होतं म्हणून आम्हाला ते दाखवता आलं नाही, पण त्याचं लवकरच पोझिशन भेटणार आहे. अँड ते सर्व बघून झाल्यावरती आम्ही घरी गेलो आणि कंटिन्युअस गप्पा मारत बसलो, त्याच्यामुळे जास्त शूट नाही केलेलं आहे. तेव्हा दुकानाचं पोझिशन भेटेल, त्याची पूजा वगैरे होणार आहे अँड त्याचा व्हिडिओ, त्याचा ब्लॉग पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. अँड म्हणजे हे जे बाकीचं सिव्हिल वर्क कंप्लीट झाल्यानंतर निखिलच्या घराचं हे फर्निचर वगैरे पण खूप म्हणजे प्लॅन्ड आउट, म्हणजे खूप छान प्लॅन आउट केलेलं आहे. त्याचा आम्ही जसं जसं आम्ही गोष्टी प्रोग्रेस होतील आम्ही तुम्हाला थोडे थोडे ग्लिम्स दाखवतच राहू. अँड फायनली जेव्हा तयार होईल तेव्हा तर आपल्या सर्वांना बघायचंच आहे. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.